Namaste, welcome to my channel. तर आज आपण ह्या मशीनबद्दल माहिती पाहणार आहोत. जे लोक फॅशन डिझायनिंग वगैरे करतात त्यांच्यासाठी ही खूप युजफुल आहे. तर अशा प्रकारे त्याचं पॅकेजिंग असतं, ते पूर्णपणे प्रॉपर पॅक होऊन येतं हे मशीन. तर हे मशीनमध्ये तुम्ही एकवीस प्रकारचे स्टिचेस करू शकता. तर ह्याच्यामध्ये हे पूर्णपणे लाईटवरती चालतं, त्याला त्याशिवाय ते चालत नाही. तर अशा प्रकारे ते जेव्हा तुम्ही खालचा बॉक्स ते फ्रंट स्लाईड करून काढता, त्यानंतर हे ते जे आहे ते काढून त्याच्यामध्ये तुम्हाला बॉबिन इन्सर्ट करावी लागते. अशा प्रकारे तुम्ही ती लावू किंवा काढू शकता इथून. तर हे आहे त्याचं जे फूट आहे ते वर खाली अशा प्रकारे घेता येतं. हे त्याच्यातली बॉबिन आहे, बॉबिन आणि केस. तर इथे तुम्हाला दोरे लावण्यासाठी जे रीळ असतात ते लावण्यासाठी दोन दिलेले आहेत. आणि हे जे आहे ते बॉबिन तुम्ही ऑटोमॅटिक फील होते तुमची याच्यामध्ये. हे अशा प्रकारे त्याला लावून फक्त इकडे प्रेस केली आणि ते आपोआप चालू होते फूट प्रेस केल्यावरती. हे त्याला हँडल आहे दिलेलं की तुम्ही कुठेही ती उचलून नेऊ शकता. त्याच्यानंतर हे जे व्हील आहे ते बाहेर ओढावं लागतं जेव्हा तुम्ही बॉबिन भरता तेव्हा. इथे ऑन ऑफचं बटन आहे आणि पलीकडे जे आहे ते प्लग तुम्हाला तिथे लावावा लागतो. त्याच्यासोबत तुम्हाला हे जे फूट आहे ते देखील भेटतं. ते जेव्हा तसंच तुम्ही प्रेस करणार हळू किंवा जोरात तसं त्याचं स्पीड कमी जास्त होणार. त्यानंतर हा प्लग आहे त्याचा आणि हे जे आहे ते मशीनला लावून यूज करावं लागतं. अशा प्रकारे फुल्ली लाईटवरती चालतं. जे फॅशन डिझायनिंग वगैरे करतात त्यांच्यासाठी हे अतिशय उपयुक्त मशीन आहे, तुम्ही हे वापरू शकता. तुम्हाला आणखी माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर याच्यासोबत हा एक बॉक्स देखील भेटलेला आहे, याच्याबद्दलचा व्हिडिओ नेक्स्ट पुढील व्हिडिओ असेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.